Lok Sabha निवडणुकांबाबत मनसेची थेट भूमिका मांडण्याचं राज ठाकरेंनी आज टाळलंय. नाशिकमध्ये मनसेचा अठरावा वर्धापन दिन सोहळा झाला आणि राज ठाकरे आज आपली भूमिका मांडतील अशी शक्यता होती. मात्र आपली विस्तृत भूमिका नऊ एप्रिलला गुढीपाडवा मेळाव्यातच आपण मांडू असं राज ठाकरे म्हणाले. त्यामुळे आता पाडव्याच्या सभेमध्ये राज ठाकरे काय बोलतात पाहणं महत्त्वाचं आहे. तेव्हा नाशिकमध्ये आज मनसेचा अठरावा वर्धापन दिन सोहळा पार पडला. यामध्ये राज ठाकरे काय बोलणार याची सगळ्यांना उत्सुकता होती. मात्र आज राज ठाकरेंनी याबद्दल फार काही भाष्य केलेलं नाही. पाडव्याच्या सभेमध्ये आपण सविस्तर भूमिका मांडू असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता राज ठाकरे लोकसभा निवडणुकांसंदर्भात नेमकी काय भूमिका घेतात, एकला चलोरेची भूमिका घेतात की कोणाबरोबर जाणं पसंत करतात, हे येणाऱ्या काही दिवसामध्ये स्पष्ट होऊ शकेल. तर या वर्धापन दिन सोहळ्याच्या भाषणामध्ये राज ठाकरेंनी विविध मुद्द्यांना स्पर्श केलेला आहे. यावेळी त्यांनी राष्ट्रवादीवर टीका केली आहे. राज ठाकरे नेमकं काय म्हणाले यावेळी पाहूया.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या आधी दहा वर्ष अगोदर आला, पण त्याला मी पक्ष नाही म्हणणार. तो निवडून येणाऱ्या माणसांची बांधलेली मोळी आहे ती. आणि शरद पवार साहेब हेच करत आले आजपर्यंत. जे जे निवडून येतात त्यांना बरोबर घेतात, त्याची एक मोळी बांधतात आणि सांगतात हा माझा पक्ष. त्या दिवशी मला एका ना-, नाट्य संमेलनामध्ये एक च-, पाच नगरसेवक भेटायला आले. नमस्कार साहेब, आम्ही राष्ट्रवादीचे नगरसेवक. म्हटलं बरं, कोणाचे? तर त्यातले तीन बोलले आम्ही शरद पवारांचे, दोन बोलले आम्ही अजित पवारांचे. पण आले होते एकत्र. माझं अजूनही ठाम मत आहे, सगळे आतून एकच आहे, सगळं आतून एकच आहे. फक्त येडे बनवतायत तुम्हाला, मूर्ख बनवतायत. आपापलं सगळं ह्यांचं राजकारण सगळं सुरू आहे आणि महाराष्ट्राची फक्त माती होतीये.
सर, राज ठाकरे नाशिकमध्ये वर्धापन दिन पार पडला, त्याच्यामध्ये ते म्हणले की दोन्ही राष्ट्रवादी एकच आहे, नाटकं सुरू आहेत ही सगळी.
राज ठाकरेंनी टीका केलेली आहे आणि राष्ट्रवादी म्हणजे निवडून येणाऱ्यांची मोळी आहे असं त्यांचं.
त्यांचं काय म्हणणं?
राष्ट्रवादी
दोन्ही राष्ट्रवादी एकच आहे, हे सगळं नाटकं सुरू आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही फक्त निवडून येणार येणाऱ्यांची एक मोळी किंवा टोळी आहे.
हे खरं आहे की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये निवडून येण्याची क्षमता असणारे जास्त मोठ्या संख्येने महाराष्ट्रातले नेते कार्यकर्ते आहेत. आता त्यात दुफळी झाली आहे, दोन पक्ष झालेले आहेत, दोघांची चिन्ह वेगळी झालेली आहेत आणि त्यामुळं हे दोन पक्ष झालेत ही आता वस्तुस्थिती आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.